खरं पाहिलं तर गायत्री मंत्र जो आहे त्याची देवता सवितृ ही आहे, सविता ही देवी आहे, कारण त्याच्यामध्ये तत्सवितुः, ते सवित्याचं तेज जे आहे तर त्याची आम्ही आराधना करतो. धीमही धियो यो नः प्रचोदयात, आमच्या बुद्धीला जी आहे तर त्यांनी प्रेरणा द्यावी, म्हणजे ही तेजाची उपासना आहे खरं पाहिलं तर. पण हे सगळे जे आहेत तर त्यामध्ये सप्त छंद आलेले आहेत, त्याची नंतर नावं मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक याच्यात चार चार अक्षरं वाढली की पुढचा पुढचा छंद जो आहे तर तो होतो. म्हणजे हे सगळं वेदामध्ये त्यात आलेलं आहे. परंतु यामध्ये आपण ज्या लौकिक याच्यामध्ये देखील आपण पाहतो तर त्या याच्यामध्ये गण जे आहेत त्या गणांचा उल्लेख जो आहे गुरुचरित्रामध्ये केलेला आहे की य गण शूद्रवंश परियेसी, म गण ब्राह्मण विख्यासी, राक्षस त गण, र गण प्रेत, ज गण दैत्यकुळेशी, भ गण वैश्य ध्यानेसी, न गण क्षत्रिय विनयसी आणि स गण तुरंग रूपेसी, अशा प्रकारे त्या याच्यामध्ये म्हटलं. म्हणजे एकूण गण जे आहेत तर ते गण य गण, म गण, त गण, र गण, ज गण, भ गण, न गण, स गण हे एकूण गण आलेले आहेत. आता म्हणजे काय, नुसतं म्हटलं य म त म्हणजे याच्यातनं काहीच आमच्या लक्षात येणार नाही आहे. परंतु ज्यावेळेस गायन करायचं आहे, गायनाशी याचा कसा संबंध येतो, कारण ज्या काव्यशास्त्रामध्ये काव्याची विभागणी जी आहे गद्य आणि पद्य या दोन स्वरूपात केलेली आहे. आता पद्य म्हणजे काय की छंदोबद्ध रचना. जी छंदोबद्ध रचना असते ती गायला आपल्याला सोपी जाते. आणि त्या याच्यामध्ये काय केलं, पुढे त्याचा विषय घेतलेला आहे की त्यामध्ये असं म्हटलंय 3 ग्राम म्हणजे तीन तीन अक्षरं जी आहेत तर त्या तीन तीन अक्षराचा एक गट करायचा आणि त्या 3 अक्षरामध्ये शक्यता काय आहे, 3 प्रकारचे वर्ण येण्याची शक्यता आहे. एक, दोन लघु आणि गुरु. गुरु म्हणजे ज्याच्या 2 मात्रा आहेत तर त्या याच्यातनं, तर अशा लघु आणि गुरु यांचा विचार करून या 3 पैकी लघु काय आहे, गुरु काय आहे, तर याचा विचार करून त्या गणाला ते नाव दिलेलं आहे. जसं आपल्याला मनाचे श्लोक जे आहेत, मनाचे श्लोकाच्या याच्यामध्ये भुजंग प्रयात हे वृत्त आलेलं आहे. हे वृत्तांचं जे आहे तर ते आपल्याला वृत्त देखील माहिती आहेत कोणत्या याच्यात, परंतु ते वृत्त करत असताना त्या वृत्तांचा उपयोग जो आहे तर तो गायनाच्या संबंधामध्ये निश्चितच होऊ शकतो. कारण गायनाच्या याच्यामध्ये कशा पद्धतीनं होऊ शकेल. आता उदाहरणार्थ की एक शिखरिणी वृत्त आहे. आता शिखरिणी वृत्ताच्या याच्यामध्ये एकूण 17 अक्षरं आलेली असतात. आता त्या 17 अक्षरांपैकी त्याच्यात गण जे येतात त्या गणाच्या याच्यात य गण जो आहे ना, जास्त तपशिलात मी जात नाही, फक्त एवढंच तो आपल्याला सांगतो की य गण जो आहे लघु गुरु गुरु असा जर असेल वर्ण म ना स सज्ज म्हणजे म लघु आला, नंतर स हा गुरु झाला कारण पुढे जोडाक्षर आल्यामुळं, म्हणजे त्याच्यामध्ये पहिलं अक्षर लघु, दोन अक्षर गुरु गुरु येतात, म्हणजे तो झाला य गण झाला. तर अशा प्रकारचे त्या याच्यामध्ये मा जो आहे तर सगळेच गुरु तीन असतात, त्याला मा असं म्हणतात. ता जो आहे तर त्यामध्ये गुरु गुरु लघु अशा प्रकारचे वर्ण आलेले असतात. म्हणजे तो त्या तीन वर्णांमध्ये क्रम कसा आहे, लघु गुरूंचा क्रम कसा आहे याच्यावर हे गण जे आहेत तर ते ठरलेले आहेत. आता उदाहरणार्थ शिखरिणी वृत्त आहे, तर त्या शिखरिणी वृत्ताच्या आहेत न मंत्रन्नो यंत्रं तदपि च न जाने स्तुतिमहो न चाह्वानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथाः न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं परं जाने मातस्त्वदनुसरणं क्लेशहरणं. आता हे एकच म्हटलं तरी देखील याच्यामध्ये त्या वर्णांचे क्रम जे आहेत तर ते आलेले आहेत. म्हणजे यामध्ये य गण, म गण, न गण, स गण, भ म्हणजे हे गण जे आहेत तर ते त्या आणि त्याच क्रमाने येणार याच्यामध्ये. आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारचं जर हे शिखरिणी वृत्तातलं जर घेतलं तर त्याचं याला चाल आणखी वेगळी पण लावता येईल आपल्याला, परंतु ही चाल लावण्यासाठी म्हणून या गणांची आवश्यकता आहे. गण असेल तर अगदी व्यवस्थित चाल जी आहे तर ती तुमची त्याला लागू शकेल. आणि त्यामुळं स्तोत्र जी आहेत तर त्या सगळ्या स्तोत्रांच्या याच्यामध्ये आता शिखरिणीच्या याच्यामध्ये यमुनाष्टक एक आहे, कृपा पारावाराम तपन तनयाम तापशमनीम म्हटलं की अरे लगेचच ओळखता येईल की अरे हे ह्या वृत्तातलं आलेलं आहे म्हणून. किंवा रमानाथो रामो रमतु मम चित्ते तु सततम, किंवा याच्यामध्ये बाकीच्या याच्यात पंचचामर नावाचं एक वृत्त आहे, जे जटाटवी गलत जलप्रवाह पावितस्थले, म्हणजे यामध्ये काय की ज र ज र ज म्हणजे अशा प्रकारचे गण जे आहेत तर ते आलेले आहेत. वर्णांचा क्रम जो आहे तर तो त्या पद्धतीनं आलेला आहे. आणि त्यामुळं आपल्याला सगळी स्तोत्र जी आहेत ते स्तोत्र, ती स्तोत्र कोणत्या ना कोणत्या तरी गणांमध्ये बसवलेली आहेत आणि त्या गणांच्या आधारे त्याला गेयता जी आहे तर ती आलेली आहे. आणि म्हणून यामध्ये गणांच्या साह्यानं स्तोत्र पठन करतो आहे रावण. तर ते गण म्हणजे या सगळ्या याचे छंदशास्त्र जे आहे तर ते छंदशास्त्राच्या आधारे, म्हणजे त्याच्यामध्ये वेदांच्या ऋचा तर आहेतच, त्याच्यात किती अक्षर आहेत त्याच्यावरनं, आणि त्याचप्रमाणे गण जे आहेत हे य मा ता रा ज भा न स ल ग हे जे काही म्हटलेलं आहे तर हे गण जे आहेत त्यांनी युक्त अशा प्रकारचं त्याच्यामध्ये दिसून येईल. <clears throat> म्हणून एका याच्यामध्ये पुढे म्हटलंय, आठे गणे परियेसी विस्तारित गायनेसी लंकापती रावण. आणि विस्तार तो करतोय, अहो काही तिथे थांबलेला नाही आहे. तर एक झाल्यानंतर आता गणांमध्ये स्तोत्र जी आहे तर ती स्तोत्र तो म्हणतोय, अनेक स्तोत्र जी आहे तर ती त्यांना म्हटलेली आहेत. आणि ते म्हटल्यानंतर गायन करीत नवरसेसी, आणखी तो रसांना, आता एक आहे या गणांचा रसांशी पण संबंध आहे पहा. म्हणजे तो संबंध कसा, कारण कोणतं वृत्त तुम्ही तिथं वापरत आहात, रस कोणता आहे, आणि या रसाचं वर्णन आता पुढे जे केलेलं आहे तर ते आपण याच्यामध्ये पाहू. कारण आता आठलेजी म्हणाले की याची वेगळी उदाहरणं जी आहेत तर ती देखील देता आली तर फार चांगलं झालं असतं आहे, पण तो पण एक स्वतंत्र विषय आणि तो याच्यापासून थोडा बाजूला जाऊ शकेल. परंतु ह्या प्रत्येक रसाचं एक एक उदाहरण ज्यावेळेस आपण खरं पाहायला लागू, आणि रावण जो आहे तर तो काय एकच रस नाही आहे, कारण जीवनामध्ये सगळ्या रसांनी युक्त असावं. जेवणामध्ये केवळ तुम्ही आंबटच खाणार नाही आहे, तिखटच खाणार नाही आहे, गोडच खाणार नाही आहे, तर षडरसयुक्त अशा प्रकारचं अन्न असलं पाहिजे ना, तरच त्या जेवणाला एक अवीट गोडी जी आहे तर ती प्राप्त होऊ शकेल. आणि त्याप्रमाणे या नाना रसे, तर ते रस कोणकोणती आहेत, कारण नाटकामध्ये सांगितलेलं आहे की अष्टौ रसाहा म्हणजे 8 रस जे आहेत तर ते सांगितलेले आहेत. परंतु नंतरच्या याच्यामध्ये शांतोपि नवमो रसहा, आणि खरोखर हा मला फार महत्त्वाचा वाटतो, कारण आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये तर शांत रसाला खूपच महत्त्व आहे. मी खूप काही केलं आणि केल्यानंतर मनाची प्रसन्नताच जर होत नसेल, मनाला शांतताच वाटत नसेल तर मग काय उपयोग आहे. कारण व्यासांनी 18 पुराणं लिहिली परंतु मन काही शांत होत नाही आहे. तर म्हणजे सगळी पुराणं लिहिल्यानंतर मग त्यांना सांगितलं की श्रीकृष्णाचं चरित्र ज्याच्यामध्ये असं तू म्हणजे मग त्याच्यामध्ये मग्न ते झाले आणि समाधान जे आहे तर ते मिळालं. पण आणि महाभारतामध्ये देखील सुरुवातीला जे आहे तर ते संपूर्ण युद्ध हे सगळं होत आहे, वीररस आपल्याला सगळा दिसतोय, त्याची परिणती जी आहे तर ती करुण रसामध्ये देखील आपल्याला दिसून येते. आणि हे सगळं झाल्यानंतर मात्र काय की शांत, कारण शेवटी काहीच नाही आहे हातामध्ये, सगळं जे आहे तर ते सगळं सुटलेलं आहे. म्हणजे या पद्धतीचा विचार जो आहे तर शांतोपि नवमो रसः, आणि आपल्या गुरुचरित्रामध्ये हा शांत रस पहिला घेतलेला आहे, हे महत्त्वाचं आहे कारण त्याला खरं महत्त्व आहे. म्हणून ओव्यांमध्ये असं म्हटलंय, शांत भयानक अद्भुतेसी, या रसांची सगळी नावं दिलेली आहेत त्याच्यामध्ये. नंतर शृंगार हास्य करुण रसे, रौद्र वीर बीभत्सेसी, गायन करी अति उल्हासी, वीणा वाजवी सप्तस्वरेसी, ध्यानपूर्वक विधीसी. म्हणजे तो अगदी ध्यानमग्न, कारण आम्ही देखील स्तोत्र म्हणताना, गायन करताना त्या परब्रह्माशी आमची धागा जुळतोय का, सूत्र जुळतंय का हे पाहणं आवश्यक आहे. म्हणजे या सगळ्या रसांचं जे आहे तर ते हे सगळे रस जे आहेत तर ते त्या ह्याच्यामध्ये केलेले आहेत. शांत भयान म्हणजे कोणकोणते रस आहेत? शांत रस आहे की शांत रसामध्ये कोणत्याही प्रकारची निर्विचार अवस्था आहे आणि मनाची प्रसन्नता खूपच झालेली आहे. कारण प्रसन्न हा शब्दच फार महत्त्वाचा आहे पहा, कारण त्याच्यामध्ये सद हा धातू आहे आणि सद धातूचा अर्थ खाली बसणं, आणि प्रसन्न याचा अर्थ काय की गढूळपणा जो आहे तर तो गढूळपणातले सगळे कण जे आहेत तर ते ज्यावेळेस खाली बसतात तर त्यावेळेस त्या पाण्याला आपण प्रसन्न असं म्हणतो. म्हणजे ते जल कसं आहे तर प्रसन्न जल आहे. म्हणजे प्रसन्न म्हणजे ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष राहिलेला नाही आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं <clears throat> किल्बिष राहिलेलं नाही आहे, अशा प्रकारचं. आणि शांत रस देखील की सगळ्या भावना ज्या आहेत तर त्या स्थिर झालेल्या आहेत आणि सगळ्या एका ठिकाणी बसलेल्या आहेत आणि त्यामुळं फक्त त्या याच्यामधनं शब्द बाहेर पडतात, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. या प्रकारचे ज्यावेळेस आमची भावना होईल तर त्यावेळेस तो शांतरस असेल. भयानक, भयानक म्हणजे काहीतरी एक दुष्ट अशा शक्ती समोर येत आहेत, आक्रमण करतायत, राक्षस येतोय, अशा प्रकारची भावना आहे त्या ठिकाणून भीतीदायक त्या याच्यामध्ये असणं. अद्भुत, अद्भुत म्हणजे काहीतरी विलक्षण घडतं आहे की जे आपल्याला लक्षातही येत नाहीये की सीतामाईंचा ज्यावेळेस भूगर्भामध्ये पृथ्वीच्या उदरामध्ये प्रवेश चाललेला आहे तर त्यावेळेस सगळेजण स्तब्ध झालेले, घडतंय काय हे कोणतंच काही कळत नाहीये. म्हणजे अशा प्रकारचा अद्भुत रस आहे. शृंगार रस जीवनामध्ये हे एक जीवनाचं अंग आहे. म्हणजे कोणताही रस जो आहे तर तो आपल्याला नीरस करणारा नाही आहे, जीवनामध्ये त्याची आवश्यकता आहे. हास्य आहे, करुण रस की हे सगळं पाहिल्यानंतर जसं एक श्लोकामध्ये असं म्हटलंय, एक भुंगा जो आहे कमळाच्या फुलामध्ये अडकून पडतो. रात्र झालेली आहे आणि त्यावेळी तो असा विचार करतो, रात्रीर्गमिष्यती भविष्यती सुप्रभातम भास्वान उदेष्यती हसिष्यती पंकजश्री, असं होईल. आता उद्या सूर्य उगवेल, उगवल्यानंतर कमळाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या उमलल्या जातील आणि त्यावेळेस मी इथनं बाहेर पडेन, अशा प्रकारचा तो विचार करतो. हा हंत हंत नलिनी गजमुज्जहार, परंतु रात्र एक हत्ती येते, हत्तीण येते आणि ती कमळ तर ते दूर फेकून देते. भुंगा स्वप्नामध्येच विचार करत असतो की अरे हे असं होईल, मी बाहेर पडेन, परंतु स्वप्न राहिले स्वप्नामध्ये, म्हणजे स्वप्नच त्याचं राहतं. तर या प्रकारचं जे आहे तर ते करुण जीवन जे आहे तर त्याचं देखील अनेक उदाहरणं. रौद्र ज्याच्यामध्ये भयानक म्हणजे ज्यावेळेस प्रचंड लाटा आहेत आणि प्रलयकाळीचं वर्णन जे आहे तर ते रौद्र रसामध्ये आपल्याला दिसेल. बीभत्स रस म्हणजे किळसवाणं वाटणं, याची देखील अनेक उदाहरणं की एखादी दृश्य पाहिल्यानंतर ज्याप्रमाणे नाटकामध्ये वर्णन असं केलेलं आहे की युद्ध चालू आहे पांडवांचं कौरवांचं, आणि त्यावेळी सगळ्या रात्रीच्या वेळी सगळे त्या ठिकाणी प्रेतं वगैरे पडलेली आहेत आणि त्या प्रेतं पडलेली असताना त्यांचे ते विव्हळणं जे आहे, नंतर त्यांचं रक्त पडलेलं आहे, हात पडलेले आहेत, केस विस्कटलेले आहेत, अशा प्रकारचं वर्णन जे आहे तर ते बीभत्स वर्णन म्हणजे गायन करी अति उल्हासी, म्हणजे या सगळं उल्हास वाटला पाहिजे गायन करताना, नाहीतर कोणत्याही याच्यामध्ये आनंद वाटला पाहिजे आणि उल्हास आनंदाने करतोय. वीणा वाजवी सप्तस्वरेसी आणि ध्यानपूर्वक. आता या संबंधामध्ये <clears throat> गायनाच्या मध्ये स्वर जे आहेत त्या स्वरांना महत्त्व आहे. वेदामध्ये उदात्त, अनुदात्त, स्वरित, प्रचय असे 8 प्रकारचे स्वर जे आहेत तर ते आलेले आहेत. 8 प्रकार त्या याच्यामध्ये सांगितलेले आहेत. आणि सूक्ष्मपणे या सगळ्यांचा विचार असा केलेला आहे पहा की नुसता अ म्हटला तरी देखील त्याचे 18 प्रकार होतात. आता हे 18 प्रकार म्हणजे हे वर्णशास्त्र फार महत्त्वाचं आहे. म्हणजे ऱ्हस्व दीर्घ प्लुत, नंतर उदात्त अनुदात्त स्वरित, नासिक अनुनासिक, नासिक अनुनासिक, म्हणजे या प्रकारचं जे आहे तर अशा एकूण एका याचे 18 प्रकार जे आहेत तर ते सांगितलेले आहेत. म्हणजे प्रत्येक स्वर जो आहे तर त्याचे वेगवेगळे प्रकार आपल्याला दिसून येतात. आणि त्याच प्रकारे यामध्ये देखील जे स्वर सांगितलेले आहेत आपल्याला त्यांची नावं माहिती आहेत, सा रे ग म प ध नि सा. याच्यावर थोडं विवेचन जे आहे तर ते अधिक आपण करूया. तर यामध्ये सा रे ग म प ध नि सा, परंतु यांना जे आहे तर त्यांना षड्ज असं म्हटलेलं आहे. र जो आहे, रे जो आहे ऋषभ, गांधार, मध्यम, धैवत, पंचम, धैवत, निषाद अशी त्यांची नावं आहेत. तर ती नावं जी आहेत तर ती आपल्याला गुरुचरित्रामध्ये क्रमानं दिसतील, याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे आलेले आहेत. आणि हेच सामवेदामध्ये हे जे स्वर जे आहेत म्हणजे ज्याला मध्यम, गंधार, ऋषभ, षड्ज, निषाद, धैवत, पंचम असा क्रम घेतला तर सामवेदामध्ये केवळ नावं फक्त आपण ऐकूयात, काहीतरी वेगळी नावं आहेत एवढं फक्त आपल्या लक्षात आलं तरी चालेल, सगळे लक्षात ठेवण्याचे. परंतु हे सामवेदामध्ये स्वर आलेले आहेत आणि हे स्वर कोणते आहेत तर मध्यम जो आहे त्याला कृष्ट असं म्हटलेलं आहे, गांधार जो आहे त्याला मध्यम असं सामवेदामध्ये म्हणतात, ऋषभ जो आहे तर तो द्वितीय, नंतर षड्ज जो आहे तो तृतीय, निषाद जो आहे तो चतुर्थ, नंतर धैवत जो आहे त्याला मंद्र असं म्हटलं आहे आणि पंचम जो आहे त्याला अतिस्वार्य असं म्हटलेलं आहे. म्हणजे तीन पट्टी जे आहेत तर मध्यम आणि वरची पट्टी जी आहे तर त्या तीन याच्यामध्ये, तर या याच्यामध्ये अशा प्रकारे सामवेदामध्ये यांना नावं जी आहेत तर ती दिलेली आहेत. आणि हे जे काही आता स्वर जे आहेत षड्ज, एक गुरुचरित्रामध्ये सगळ्या त्यांच्या देवता वगैरे सांगितलेल्या आहेत, ते आपण थोडक्यात जे आहे तर त्याचा विचार जो आहे तर तो करू. परंतु षड्जला षड्ज का म्हणायचं, ऋषभ जो आहे तर तो त्याला ऋषभ असं का म्हणायचं, गांधार जो आहे तर त्याला गांधार का म्हणायचं, का म्हणायचं? नावं आहेत म्हणून म्हणायचं, त्याला दुसरं काय कारण आहे. परंतु असं शास्त्र जे आहे तर ते तसं सोडत नाही, त्याला प्रत्येकाला काही ना काहीतरी कारण जे आहे तर ते दिलेलं आहे. जे आपल्याला गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे तर त्याचा सविस्तर विचार जो आहे तर तो आपण करणारच आहोत. परंतु यामध्ये अगोदर आपण हे पाहूयात की षड्ज, षड्ज याचा अर्थ काय, षट आणि ज, ज म्हणजे निर्माण झालेला, सहा स्थानांपासनं जो निर्माण होतो त्याला षड्ज असं म्हटलं जातं.
कारण त्यामुळं म्हटलेलं आहे ते सहा स्थानं कोणती? नासा, कंठ, उरस, तालू, जिव्हा, दंत. म्हणजे या सगळ्यांचा आधार जो आहे तर तो ज्यावेळेस घ्यावा लागतो. षड्भिः जायते यस्मात् तस्मात् षड्ज इति स्मृतः, म्हणून त्याला षड्ज असं म्हटलं जातं. सहा स्थानापासून निर्माण होतो. नंतर ऋषभ त्याला का म्हणायचं? कारण नाभीपासनं, कारण कोणताही जो आहे तर तो नाभीपासनं सुरू होणार आहे, कारण वायू जो आहे तर तो तिथनं बाहेर पडणार आहे. नाभीपासून आलेल्या वायूचा आघात कंठशीर्ष, कारण कंठ हे वर्ण जे आहेत तर ती स्थानं वेगवेगळ्या प्रकारची आहेत, तर त्याच्यावर आघात होऊन ऋषभाप्रमाणे आवाज होतो, तर त्यामुळं त्याला ऋषभ, ऋषभ म्हणजे बैलाचा. कारण एक आहे की या संपूर्ण शिक्षाशास्त्रामध्ये कोणता वर्ण कुणासारखा, कुणाचा आवाजाचा आहे त्याचा विचार जो आहे तर तो पाहून केलेला आहे. ते देखील आपल्याला गुरुचरित्रात फार सुंदर सांगितलेलं आहे. त्यामुळे खरोखर हे वर्णशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. हे वाचलं तरी बराचसा, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला संगीत रत्नाकर इतर ग्रंथांचा आशय जो आहे तर तो गुरुचरित्राच्या या अध्यायामध्ये आपल्याला दिसून येईल.